6 दिवसांपूर्वी पुण्यातील मुंबई पुणे महामार्गावर एक अपघात झाला. या अपघातामध्ये गौतमी पाटीलच्या चारचाकी वाहनाने एका रिक्षा चालकाला उडवलं होतं आणि यामध्ये हे रिक्षा चालक गंभीररित्या जखमी झाले होते. या प्रकरणामध्ये ज्या रिक्षा चालकांचे नातेवाईक आहेत, त्यांची मुलगी असेल, पत्नी असेल, यांच्याकडून अनेक मागण्या ज्या आहेत त्या पोलिसांकडे करण्यात आल्या होत्या आणि काही आरोपसुद्धा करण्यात आले होते. या गाडीमध्ये जो ड्रायव्हर होता तर तो ड्रायव्हर ज्याला आरोपी म्हणून आणलाय तो ड्रायव्हर आणि आरोपी हा वेगवेगळा आहे असं जे आहे ते त्यांचं म्हणणं होतं. आणि गौतमी पाटील स्वतः त्या गाडीमध्ये उपस्थित होता ज्यावेळी अपघात झाला असं सुद्धा त्यांचं म्हणणं होतं. या प्रकरणामध्ये बरेच राजकीय नेते आले, त्यांनी सुद्धा या प्रकरणाबद्दल पोलिसांकडे मागणी केली होती, लवकरात लवकर हा तपास पुढे घ्यावा या संदर्भात बोलणं केलं होतं. आणि आता पुणे पोलिसांकडून एक महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. यामध्ये गौतमी पाटील जी नृत्यांगना आहे, जिची ही गाडी होती, तर तिला क्लीन चिट मिळालेली आहे. आता यावर नेमकं रुग्णाच्या नातेवाईकांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत अपर्णा आहे. काय सांगाल, काय नेमकं आता तुमचं मागणी असणार आहे, तुमचं काय म्हणणं आहे, गौतमी पाटीलला क्लीन चिट मिळालेली आहे?
गौतमी पाटील मॅडमला क्लीन चिट भेटणं म्हणजे हा आमच्यावर झालेला अन्यायच आहे. आज संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की त्या जरी गाडीत असतील नसतील तरी गाडीची मालकीण आहेत त्या. आणि दुसरी गोष्ट, त्या एक पब्लिक फिगर आहेत, त्यांनी ॲटलिस्ट आम्हाला येऊन सहानुभूती दाखवणं पण त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी होती. आज त्या दुसरीकडे त्यांचा चांगुलपणा दाखवत आहेत, तर चांगुलपणा दाखवण्यासाठी त्यांच्या ज्या चुका आहेत त्यांच्या चुकांपर्यंत पण त्यांनी पोचायला हवं होतं. आज मी गेली 6 दिवस झालं माझ्यासोबत मीडिया कंटिन्यू अटॅच आहे, पण आज त्यांच्यापर्यंत मीडियाने पोचणं काहीच अवघड नव्हतं. त्या का आजपर्यंत समोर आल्या नाहीत? त्यांनी का आजपर्यंत मी त्या गाडीत आहे किंवा नाही किंवा एकंदरीतच या अपघाताबद्दल एकही वक्तव्य दिलं नाही? आणि दुसरी गोष्ट, जे आमचे या केसचे प्रिव्हियस PI होते, त्या PIने पण सगळ्या गोष्टी सगळ्या दाबायचा, सगळ्या गोष्टी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केलेल्याचा मला संशय आहे. त्यांच्यासाठी पण एक निवेदनपत्र मी आत्ता देणार आहे.
तुम्ही म्हणताय की संशय आहे, त्यांनी सुद्धा याच्यामध्ये काही पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. का नेमका संशय आहे? तुमच्याकडे असे काय नेमके पुरावे आहेत?
जो आमचा फर्स्ट टाइम ज्यांनी गाडी टो केली त्या ड्रायव्हरसोबत इनडायरेक्ट मालुसरे सरांचा कॉन्टॅक्ट चालू होता. कोणीतरी जगताप नावाचा इसम होता जो डायरेक्टली मालुसरे सरांना ह्या टो करणाऱ्याबद्दलची माहिती देत होता आणि त्याला लपवण्याचा प्रयत्न मालुसरे सरांनी केला होता. आणि त्याची माहिती आम्ही तिथे जमाव केला असताना तो बाय लक तो क्रेनवाला त्यावेळेस तिथे उपस्थित होता आणि तो आमच्या लोकांना तो फाइंड आउट झाला. तर त्यावेळेस आम्ही ACP सरांना विचारायला लावलं की मालुसरे सरांना विचारा की यांचा यांच्याशी संबंध कसा आणि यांचे कॉल रेकॉर्ड चेक करा. तेव्हा आम्हाला ACP सरांनी सांगितलं हे कायद्यात बसत नाही, मी असं करू शकत नाही. त्यामुळे जर असे पुरावे नष्ट करण्याचा किंवा पुरावे दाबण्याचा प्रयत्न जर मालुसरे सरांनी पहिल्यापासून केला असेल, जर पहिल्यापासून त्यांनी आमचे जर पुरावे नष्ट केले असतील तर मग आम्हाला त्याच्यावर काहीतरी उपाय हवा आहे.
पोलिसांकडून सांगण्यात आलंय की जवळपास 100हून अधिक CCTV कॅमेरे जे आहेत ते चेक केलेत आणि त्यानुसार आरोपीला आपण शोधलेला आहे, आरोपीला ताब्यात घेतलेला आहे, त्याच्यावर कारवाई करतोय. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, आता तुमची खात्री पटलेली आहे का जो आरोपी गाडीमध्ये होता, जो गाडी चालवत होता तो आरोपी आणि पोलिसांनी ज्याला ताब्यात घेतलाय तर तो एकच आहे? कारण तुम्ही सुद्धा CCTV footage बघितलाय.
100हून अधिक कॅमेरे जे आपले पोलीस प्रशासन म्हणते आम्ही पाहिलेत, त्या 100हून अधिक कॅमेऱ्यांमध्ये एकही कॅमेरा असा नव्हता ज्यात ड्रायव्हर सीटवर जो असणारा ड्रायव्हर आहे तो क्लिअर त्याचा चेहरा दिसेल. त्याचा मी पाहिलेल्या CCTV फुटेजप्रमाणे त्याचा साईड अँगल दिसत होता आणि या एकंदरीत भोरपासून सुरू झालेल्या अपघातस्थानापर्यंतच्या प्रवासात 2 ते 3 वेळा ड्रायव्हर बदललेला आहे. आणि त्यानंतर अपघात झाल्यानंतरचा जो सगळा खट्याटोप जो झाला होता, कोणी टोईन करून घेऊन गेला गाडी, मग तो जो ड्रायव्हर होता तो पळून गेला कुठे, कोणत्या दिशेने गेला, मग ती गाडी टोईन करून घेऊन कुठे गेले, ह्या सगळ्याच्या अजून गुपितच आहेत गोष्टी, त्या अजून आमच्या समोर आलेल्या नाही आहेत. पण हे सगळं होण्याआधीच सरकारने गौतमी मॅडमला क्लीन चिट दिलेला आहे, याचा अर्थ काय?
2 ते 3 ठिकाणी ड्रायव्हर चेंज झाले, म्हणजे जे तुम्ही CCTV पाहिले तर त्याच्यामध्ये तुमचं असं म्हणणं आहे की 2 ते 3 ठिकाणी ड्रायव्हर चेंज झाले, ते नेमके कोणकोणते लोकेशन्स आहेत आणि CCTV मधला तुम्ही टाइम बघितलाय का, कधी कधी आणि कुठल्या कुठल्या लोकेशनला हे ड्रायव्हर चेंज झाले?
जेव्हा टोल नाक्यापासून गाडी पुढे जात होती त्या टायमिंगला white shirt white T shirt त्या ज्या ड्रायव्हरचा आहे ते फेस नाही रेकॉग्नाइज होते, व्हाईट टी शर्ट आणि एक ब्लू टी शर्ट असे 2 ड्रायव्हर होते, ते अल्टरनेटली गाडी चालवत होते, हे त्या सगळ्यावरून स्पष्ट होते. त्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही गोष्टी आत्ता स्पष्ट झाल्या नाही आहेत. पण जर शासनाने मॅडमला क्लीन चिट दिला जरी असेल तरी मी ही केस चालू ठेवणार आहे आणि मी माझ्या वडिलांसाठी योग्य तो स्टँड घेणार आहे. यासाठी एक खूपच प्रखर आमची बाजू मांडून सांगेल असा मी एक वकीलही यासाठी नियुक्त करणार आहे आणि मी नेहमी संविधानाच्या बाजूनेच लढणार आहे.
तुम्ही सुरुवातीला म्हणाला होतात की जेव्हा अपघात झाला, अपघाताच्या वेळी गौतमी पाटील स्वतः त्या गाडीमध्ये उपस्थित होती, मात्र आता तुमच्या या स्टेटमेंटवर तुम्ही ठाम आहात का की गौतमी पाटील गाडीमध्ये होती?
गौतमी पाटील गाडीमध्ये होती हे स्टेटमेंट माझं पूर्वीही होतं आणि ते आत्ताही आहे. कारण जे 100 CCTV footage जे पोलीस म्हणतायत त्यांनी पाहिले, त्यामध्ये कोणत्याही CCTVमध्ये हे क्लिअर होत नाही आहे की त्या गाडीमध्ये गौतमी पाटील नव्हत्या. हे फक्त सगळं दबाव आणण्याचं प्रकरण सुरू आहे आणि गौतमी पाटील मॅडमला ह्या सगळ्या प्रकरणातनं साईड बाय साईड करण्याचा प्रकार सुरू आहे.
जसं आपण पाहतो आता जे पूरग्रस्त शेतकरी आहेत त्यांना सुद्धा गौतमी पाटीलने मदत केली. एकीकडे गौतमी पाटील जे आहेत ते त्यांचा चांगुलपणा दाखवतात, मात्र तुमच्या बाबतीत हे कुठे पाहायला मिळत नाहीये.
अर्थातच मला ह्याबद्दलची खंत तर आहेचच की त्यांनी आम्हाला येऊन ॲटलिस्ट सहानुभूती तरी दाखवायला हवी होती. आज जर त्या पॉझिटिव्ह अटेन्शन सीकर आहेत समाजात, तर त्यांना एवढी सहानुभूती आहेच, त्यांची एवढीच चांगली व्यक्तिमत्व आहे, तर त्यांनी त्याची झलक आम्हाला पण द्यायला हवी होती. आज 6 दिवस झाले, 7 दिवस झाले, आज त्यांच्या नावाने आम्ही एवढं ओरडतोय, त्यांनी आतापर्यंत एकही स्टेटमेंट असल्याचं नसल्याचं अपघाताबद्दलचं कोणत्याही प्रकारचं स्टेटमेंट त्यांनी दिलं नाही आहे. या उपर त्यांनी 2 डान्स शो पण केलेले आहेत, त्यांचे 2 शो पण झालेले आहेत, त्यानंतर तरी त्यांनाही एकदाही येऊन भेटावं वाटलं नाही माझ्या वडिलांना.
आता तपास सुरू आहे, तपासामध्ये जे काही झालं गौतमी पाटीलला क्लीन चिट मिळाली आहे. आता तुमची मागणी काय असणार आहे आणि तुमच्या वडिलांची तब्येत कशी आहे?
वडिलांची तब्येत आता पूर्वीपेक्षा सुधारलेली आहे, तरी अजूनही त्यांना तितकासा त्यांच्या बॉडीने प्रतिसाद दिलेला नाही आहे. आणि आता माझी मागणी ही न्यायाचीच आहे. पूर्वीपासून मी न्यायच मागत होते, आत्ताही मी न्याय मागते. त्यासाठी ज्या लागणाऱ्या सगळ्या गोष्टी मी करणार आहे.
आता असं सांगितलं गेलं की जेव्हा हा अपघात झाला तेव्हा जे तुमचे वडील आहेत त्या वडिलांसोबत आणखीन 2 जण त्या रिक्षामध्ये होते. हे स्टेटमेंट ऐकलं का तुम्ही आणि याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
ते जे 2 लोक होते असं जे सगळ्यांचं म्हणणं आहे, ते 2 लोक अद्यापही यामध्ये कुठेही इन्क्लूड झालेले नाही आहेत किंवा आमचे जी FIR आहे त्यातही ते 2 लोक नाही आहेत, कुठेच त्याचा उल्लेख झालेला नाही आहे. ते 2 लोक असतील तर ते प्लीज समोर यावेत, कारण की ते या घटनेचे I witness आहेत, त्यांनी आम्हालाही खूप हेल्प होईल आणि आम्हाला त्यांची आत्ता सध्या गरज आहे. जर ते माझा आवाज ऐकत असेल तर आम्हाला त्यांची खरंच गरज आहे, आत्ता त्यांनी समोर येण्याची मला खूप गरज आहे.
नक्कीच. तर आपण पाहिलं की आणखीन 2 जण या गाडीमध्ये, या रिक्षामध्ये होते अशी सुद्धा माहिती समोर येते. मात्र आता सध्या तरी गौतमी पाटीलला या प्रकरणामध्ये क्लीन चिट दिलं असल्याचं पाहायला मिळतंय. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.